सुवासिनी जेवणाच्या कार्यक्रमात अन्नातून विषबाधा. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील अंकले येथे दिनांक 11 रोजी रात्री घरगुती सुवासिनी जेवणाचा कार्यक्रम ऐवळे कुटुंबियांनी आयोजित केलेला होता. त्यामध्ये आमरस पुरणपोळीचे जेवणाचा बेत होता. ते जेवण खाल्ल्याने काही वेळाने जेवण केलेल्यापैकी 15 जणांना मळमळ व उलटी सुरू झाली. यामध्ये त्यांना उपचारासाठी तत्काळ रात्री 11 वाजता उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे दाखल करण्यात आले. तर या एकूण 15 रुग्णांपैकी तिघांची प्रकृती चिंताजनक बनल्याने त्यांना पुढील उपचारासाठी मिरज सिव्हिलकडे रवाना करण्यात आलेले आहे. अशी माहिती कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेली आहे.
मी डॉक्टर अजय भोसेकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे काम करतोय. काल रात्री 11 वाजता आमच्या रुग्णालयामध्ये अंकले तालुका जतमधील 15 रुग्ण विषबाधा झाले म्हणून ॲडमिट झाले. त्यांनी परवा दिवशी रात्री आमरस आणि चपाती खाल्लेली होती आणि ते सर्व एकाच कुटुंबातले आहेत. त्यामध्ये 7 पुरुष आहेत, 8 महिला आहेत आणि एक 2 वर्षाचा आणि 6 वर्षाचा लहान मुले आहेत. आणि त्यातल्या 15मधले 13 जणांची प्रकृती एकदम स्थिर आहे, स्टेबल आहे. आता ते प्रतिसाद देतात उपचाराला. त्यातल्या 2 लोकांची प्रकृती थोडीशी त्यांचा दाद देण्याचा प्रतिसाद कमी असल्यामुळं 2 जणांना आम्ही पुढं मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पुढं संदर्भित केलेलं आहे, रेफर केलेलं आहे. बाकी 13 जणांची प्रकृती स्थिर आहे.